मोठ्या दिमागदार पद्धतीने या ठिकाणी प्रचार शुभारंभ आपण केलेला आहे. उपस्थित असणारे एकच ध्यास पिंपरी.
पिंपरी विविध कार्यकारी सोसायटी या ठिकाणी सन 2025-26 संचालक मंडळाची निवडणूक याचे निवडणूक प्रक्रिया सुरू होत आहे आणि त्याचा आज प्रचाराचा शुभारंभ, त्याचा नारळ फोडण्यासाठी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. तर याचा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहोत, तेव्हा सर्वांनी आपलं यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री बाळसिद्ध प्रसन्न पिंपरी विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी लिमिटेड पंचवार्षिक निवडणूक सन 2025. एकच ध्यास, पिंपरीचा विकास, महायुती पॅनेल. मतदार बंधू भगिनींनो, आपल्या संस्थेच्या शुक्रवारी दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी गावातील तळागाळातील शेतकरी संस्थेच्या माध्यमातून प्रगत व्हावा, कोणीही मदतीपासून वंचित राहू नये, हाच ध्यास घेऊन या निवडणुकीत आम्ही उभे राहिलेलो आहोत. तरी आपली सर्व बहुमोल मते आम्हाला देऊन बहुमतांनी विजय करावे आणि संस्थेची सेवा करण्याची संधी द्यावी ही नम्र विनंती. या ठिकाणी मतपत्रिका यांचं पूजन केलं जाते. सर्व मतदार या ठिकाणी ज्या मतपत्रिका आहेत त्या श्री बाळसिद्धाच्या चरणी त्यांचं पूजन करत आहेत. सर्व उमेदवारांच्या हस्ते हा प्रचाराचा नारळ वाढवला जातोय.
जवळ जवळ उभं इकडे या.
सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये हे प्रचार सभा संपन्न होतोय.
सर्व मित्र इकडे या समोर.
तेव्हा श्री बाळसिद्धाचा जयघोष करून या ठिकाणी हा प्रचाराचा श्रीफळ वाढवलं जात आहे आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये. छत्री या चिन्हावरती शिक्का मारून महायुती पॅनलला बहुमताने विजयी करा.
तारखेला या ठिकाणी पिंपरी विकास सोसायटीची निवडणूक होऊ घातलेली आहे. 1 तारखेला मतदान आहे. आज म्हणजे आज 8 दिवसात पुढल्या शुक्रवारी मतदान आहे. एक 7 दिवसमध्ये अवधी आदल्या दिवशी मतदान प्रक्रिया बंद असणार आहे. त्यामुळे मतदान सगळ्या मतदारापर्यंत पोहोचण्याला अवधी कमी आहे. परगावचं मतदान आहे, गावातलं मतदान आहे, बाहेरगावी लोक भरपूर आहेत आणि सगळ्यांच्यावर संपर्क करणं शक्य नाही. म्हणून प्रचाराच्या निमित्तानं आपण गावचे प्रमुख आणि बुजुर्ग कार्यकर्ते आहात, आपल्या कानावर ही पार्श्वभूमी असावी. पंचवार्षिक निवडणूक कशा पद्धतीने होते आणि पिंपरी विकास सोसायटी निवडणूक का होते कशासाठी निवडणूक करायची हे सगळी पार्श्वभूमी आपल्या कानावर असली तर आपण समोरच्याला सांगू शकाल, मतदारांपर्यंत पोहोचू शकाल. या अनुषंगानं या जे उमेदवार आहेत त्यांचा इथं नामोल्लेख करून त्यांचा परिचय करून दिला जाईल. त्यांनी या ठिकाणी समोरून नमस्कार करायचे, त्यांचं नाव पुकारलं जाईल आणि त्या पद्धतीनं पहिल्यांदा सगळ्या नमस्कार करा सगळ्यांना. हां, आणि आपल्या पॅनलची खूण आहे छत्री, सगळ्यांना एकच चिन्ह आहे. माझ्या सांगायचं बाळसिद्ध नाथाची छत्री, तुम्हा आम्हाला सर्वांना आशीर्वाद देणे छत्री आपल्या सर्वांना माहीत आहे, सगळ्यांची एकच चिन्ह आहे छत्री, त्यामुळे काही विषय नाही. त्यानंतर दुसरे उमेदवार आहेत गाडगे युवराज नारायण, सर्वसाधारण गटामधून. तिकडे जाऊ का पूर्व तुझ्या, हां असं बरोबर आहे अवधान. त्यानंतर जाधव विनायक तानाजी, हां. त्यानंतर तुपे ऋषिकेश विलास, हां छत्री घेऊन आल्या, हां नमस्कार. त्यानंतर पवार नवनाथ कृष्ण, सर्वसाधारण गट.
नमस्कार.
पिरजादे नूरमहम्मद दिलावर,
नमस्कार.
मुर्डेकर शंकर मारुती.
नमस्कार.
त्यानंतर शिर्के संतोष मारुती. या ठिकाणी महिला राखीवमधून कदम रत्नमाला शंकर बापू. हां. त्यानंतर पवार सुप्रिया समाधान, महिला राखीव, या पुढे पुढे समाधान महिला राखीवमधनं. त्याचबरोबर इतर मागास प्रवर्ग साखरे सुप्रिया विक्रम. आणि अनुसूचित जाती जमातीमधून सोनावले बाळू बाजर, त्यांचं या ठिकाणी या सर्व उमेदवारांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. हां हो, सॉरी सॉरी सॉरी, महत्वाचं नाही नाही, बरोबर. आपल्या पॅनलचे बिनविरोध निवडून आलेले उमेदवार परवा अमोल कदमांची तीनदाही संधी मिळाली, बरोबर ना, तिन्ही वेळेला बिनविरोध येण्याचा मान, त्यामध्ये राजूनाना असतील, त्यांचे मोठे बंधू मनोहर पाटील असतील. या ठिकाणी राजनाना बिनविरोध आले, या सर्वांचं आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि या निमित्तानं मी जरा प्रास्ताविक व्यक्त करतो. आपल्याला माहीत आहे की बऱ्यापैकी आपल्या गावचे ज्येष्ठ नेते तुम्हा आम्हा सर्वांचेच आदरणीय विष्णू तात्या, त्यांच्याबरोबर आम्ही सगळे, आपण सगळे वर्ष बिनविरोध बनले. संस्थेचा कारभार अतिशय चांगला चाललेला आहे, आपणा सर्वांना माहीत आहे. त्याच्या अगोदरचाही 10 वर्षाचा कारभार आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. त्यावेळेला म्हणजे सांगण्याची गरज अशी आहे की जयवंत पवार आपल्याला माहीत असेल ते विषय मी जर थोडक्यात सांगतो आणि बाकीचे बोलणार आहेत. त्यांना घरची जमीन विकून पैसे भरायला लागले, ते सगळ्याला ज्ञात आहे. आणि त्यावेळेला सगळे आरडून सांगायची की त्यांना काय होणार नाही. आणि त्या परिस्थितीमध्ये मग संस्थेमध्ये बदल झाला आणि त्याचा ऊर्जित अवस्था ह्या 10 वर्षामध्ये आपण सर्वांना माहीत आहे की 10 वर्षामध्ये रेग्युलर डिव्हिडंड वाटप होतं. ह्याचा अर्थ असा आहे की त्याला ऑडिट आहे, त्याला तपासणी आहे, त्याला शासनाचं त्याच्यावर नियंत्रण आहे. संस्थेचा कारभार चांगला आहे का तर चांगलाच आहे. मी म्हणतोय असं नाही, आपल्या सर्वांना माहीत आहे, कुणाची अडवणूक केली जात नाही. आणि मग अशा संस्थेमध्ये आपल्या विचाराची माणसं असणं गरजेचं आहे. आपल्या विचारानं संस्था चांगल्या पद्धतीने ऊर्जित अवस्थेत आली पाहिजे. अशा अनुषंगानं या ठिकाणी ह्या निवडणुकीला आपण सामोरं जात आहोत. दुसरा विषय असा की एकच ध्यास पिंपरीचा विकास हे बापू भोसले आपल्या शेतकरी पॅनल असेल, बाळसिद्ध पॅनल असेल, बाळसिद्ध युवा परिवर्तन ग्रुप असेल, हे चारही ग्रुप एक ध्येय घेऊन, मी परवा थोडंसं थोडक्यात बोललो, एक ध्येय एक विचार घेऊन चाललेला आहे. त्यामुळे आता ग्रुपची चर्चा न करता एकच ध्यास पिंपरीचा विकास हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून येणारी हीच निवडणूक, सोसायटीच नव्हे ग्रामपंचायत असं कुठलीही निवडणूक याच पद्धतीनं माहितीच्या माध्यमातून केली जाईल. त्याचं कारण असं की आपण समोर बघतोय, तुम्ही म्हणा संस्थेची निवडणूक आणि हे काय सांगताय, तर विकास यातच सगळं शब्द आलेला एकच ध्यास. गेली 40 वर्ष हा रस्ता होत नव्हता, आपल्याला माहीत आहे. बाळसिद्धाच्या रस्त्याला 65 लाख रुपये बापूंनी आणले, आपल्याला माहीत आहे. अशी कितीतरी कामं पेन्शनच्या बाबतीत असेल, कसं विकासाचा ध्यास घेऊन बापू चालते ते आम्ही आहे, पंत आहेत, बाकी सगळे म्हणजे जी ग्रुपची नावं घेतली ती सगळे आहेत. आणि मग हे असताना कुठेतरी एकजूट झाली पाहिजे, त्यात सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही. आणि म्हणून आम्ही परवाशी सांगितलं की इथून पुढं बापू नेतृत्व करतील आणि त्या दृष्टीने सगळ्यांनी त्यांचं एकदा जोरदार स्वागत करावं टाळ्या वाजवून, की विकासाच्या पाठीमागे जाण्यासाठी सुरेश बापू भोसले त्यांना पूर्ण पाठिंबा, म्हणजे परवा त्यांनी जाहीर केला, आम्ही जाहीर केला, ऋषी सगळे असतील, सुरेश बापू असतील सगळे. इथं आपल्याला माहिती आहे गावापासून मंत्रालयापर्यंत कुठलीही काय अडचण असली तर ती बापूंनी विकासाच्या माध्यमातून केलेलं आहे. आम्ही गेली 20 वर्ष संघर्ष करतो ह्याच उद्देशासाठी. आणि तिथं कसं होतं की आमची ताकद कमी पडत होती, प्रत्येक वेळेला आम्ही ताकद लावली परंतु ताकद कमी पडली. आणि तो विचार होता, आम्हाला विरोधाला विरोध ही भूमिका नव्हती, तो विचार होता आणि त्या विचाराला कधी साथ मिळत नव्हती. ती साथ तुमच्या माध्यमातून सगळ्यांच्या मिळते आहे. आणि या ठिकाणी संस्थेचं असेल, गावचं असेल, भागाचं असेल, विकासाच्या दृष्टिकोनातून ही महायुती एकच ध्यास पिंपरी विकास हा पॅनलची निर्मिती झालेली आहे. आणि त्याच्या पाठीशी आपण खंबीरपणानं उभं राहिलं पाहिजे. गावची निवडणूक म्हटले की अनेक मुद्दे असतात, खाजगी पद्धतीचे मुद्दे असतात, भरपूर मुद्दे असतात. प्रत्येक कुणाचं असं नाही की बाबा तिथं कुणाचा वादविवाद नाही असं, परंतु एक चांगला विचार जोपासण्याच्या दृष्टिकोनातून, भविष्याचा वेध घेण्याच्या दृष्टिकोनातून, 10-20 वर्ष गावचं वैभव प्राप्त करण्याच्या दृष्टीने वळण चांगला उमेदवार बघितले. आता आपण ओळख दिलेली आहे उमेदवाराची. संपूर्ण गावामधून चारही कोपऱ्यामधून सर्व समाजाला नियंत्रण ठेवणार ही जी नेते मंडळी आहेत ती सगळे, तर त्यामुळं आपण सर्वांनी, तुम्ही सगळे नेतेच आहात, तुम्ही सर्व कार्यकर्ते आहात, सुज्ञ आहात, सगळ्या गोष्टीचा साकलीनं विचारणाऱ्या निवडणुकीला भरघोस मताने ज्या पद्धतीनं माननीय आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या इलेक्शनला आपण 20 वर्षाचं न भूतो न भविष्य असं मतदान कंप्लीट म्हणजे माझ्या मते 1200-1300 मतदान देऊन त्यांना बहुमताने विजयी केलं. आता सुद्धा आपल्याला माहिती आहे, आपल्या बॅनरवर आपले जिल्हा बँकेचे अध्यक्ष माननीय खासदार नितीन काका पाटील, त्याचबरोबर कर्नाटक उत्तरचे आमदार माननीय मनोजदा घोरपडे यांचे आशीर्वाद आणि त्याचबरोबर संपूर्ण महायुतीचे नेते मंडळी असतील त्या सर्वांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत. तर त्या अनुषंगानं आपण येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जाऊन प्रत्येकानं छत्री हे चिन्ह ध्यानात ठेवा. बाकी आता बोलण्यासारखं भरपूर आहे. माझ्यानंतर बापू आपले विचार व्यक्त करतील. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना विनंती करतो की छत्री या चिन्हासमोर शिक्के मारून प्रचंड बहुमताने या सर्व उमेदवारांना 12 मतं द्यायचे आहेत आणि पिंपरीच्या विकासाला हातभार लावावा अशी नम्रतेची कळकळीची विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो.